एकविरा ट्रेडर्स अमानी, एकविरा ट्रेडर्स अमानी, बंपर ऑफर. 10,000त सोफा सेट, त्याच्यावर एक कूलर फ्री. 10,000त सोफा सेट, त्याच्यावर मोठं कूलर फ्री. 60 लिटरचं राज कंपनीचं कूलर फ्री आहे. बंपर ऑफर, ऑफर चालू आहे. हो, TV चालू करून द्या एकदा. चला, बंपर ऑफरमध्ये सोफ्याचे कलर डिझाईन बघून घ्या. कपाट, कपाटावरही कूलर फ्री. 15,000त कपाट, थ्री डोअरचं कपाट 15,000त, त्याच्यावर एक राज कंपनीचं 60 लिटरचं cooler free. Bumper offer. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. फक्त ऑफर गुढीपाडव्यापर्यंत सीमित. 15,000च्या वरची खरेदी केल्यास एक मिक्सर फ्री. ऑफर फक्त गुढीपाडव्यापर्यंत सीमित. लवकर येणाऱ्याला नियम अटी लागू. लवकर येणाऱ्याला प्राधान्य. चला, छोटे पंखे आलेले आहेत गाडीतले. छोटे पंखे आलेले आहेत गाडीतले. हे बॅटरीवर चालणारे. CP plus, CP प्लसचा पूर्ण सेटअप 10,000 रुपये. CP प्लसचा पूर्ण सेटअप 10,000 रुपये. त्याच्यानंतर मिक्सरचा भरपूर स्टॉक आलेला आहे. 1200 रुपयात मिक्सर, एक वर्ष piece to piece guarantee. Bumper offer बघून घ्या. पिंटोचा पेटी पॅक आलेला आहे. पिंटोचा पेटी पॅक आलेला आहे. 61,000 रुपये किंमत आहे. समोरची पार्टी जेवढ्यात देईल तेवढ्यात घेवे. कपाट बघून घ्या, जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर एलवाले सोफा सेट भरपूर आलेले आहेत. हे बघा, 60 लिटरवाले कूलर, कूलरची गाडी अजून येणार आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये कूलर फ्री आहे. सोफा सेटवर कूलर फ्री, बंपर ऑफर. काचाचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. अभ्यासिकेच्या चेअर आलेले आहेत, बघून घ्या चेअरची कंडिशन. खाली बॅग वगैरे पुस्तकं ठेवण्यासाठी आहे. समोर आपलं जबरदस्त कंडिशनमध्ये अशी ठेवू शकता पाटी. चेअर म्हणूनही यूज होते, प्लस अभ्यासासाठी पण आहे. 100चा स्टॉक आहे. कुणाला पाहिजे तर लवकर या, लवकर घेऊन जा. हे बघा, पूर्ण पूर्ण सेटिंगमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. लावा ताकद. टेबल वगैरे आलेले आहेत. ए बा, फाटल ना ते. चला, ह्या मशीनी आलेल्या आहेत गाड्या साफ करायच्या. जबरदस्त कंडिशनमध्ये, लावा ताकद. गाद्या बुक झालेल्या आहेत 3 बाय 6मध्ये. केबिन आलेली आहे. केबिन लागत असेल कुणाला तर. लॉकर, लॉकरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
ए सगळे काय घ्या ना काढून, तिकडचं पण व्हिडिओ काढायचा आहे. पंख्याचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 1000 रुपयात 1 वर्ष गॅरंटी. 2 मिनटं बसा. ए धाब्याला आवाज दे एकदा. 1000 रुपयात 1 वर्ष गॅरंटी. पंखे, सिलिंग फॅन आहेत. लावा मागं गेलेला आहे. बैलगाड्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कॉफी मशीन अवेलेबल आहे पूर्ण चालू कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर बॉक्स पलंग, कूलरचा भरपूर स्टॉक आलेला आहे आणि आज पण गाडी येणार आहे कूलरची. घड्या करून घे रे याच्या, घड्या करून घे ताडपत्र्याचा बॉक्स, घड्या करून घे तरी पण.
टाका लागला ना संध्याकाळी अजून.
बॉक्स पलंग भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. जे कुठे नाही ते इथे काउंटर आलेले आहेत. मेडिकलवाल्यांसाठी काउंटर आलेले आहेत. मेडिकल साठी काउंटर आलेले आहेत. हो, जबरदस्त कंडिशनमध्ये. लावा का? हो, गाडी यायला लागली. कार्पेट पटापट घड्या करून घ्या. शटरचा माल भरपूर अवेलेबल आहे. शटरचा माल भरपूर अवेलेबल आहे. रॅक पण भरपूर अवेलेबल आहे. काउंटर, पत्राचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. काय काय माल आलेला पूर्ण सबस्क्राईब करून घ्या. लवकरच 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत आपल्याला. स्टाईलचा बॉक्स 100 रुपये बॉक्स फक्त. संडास बाथरूम किचनची स्टाईल अवेलेबल आहे, 100 रुपये बॉक्स. पत्राचा माल बघून घ्या. त्याच्यानंतर आपले जिने आलेले, जिने लोखंडी जिने आहेत. कुणाला लागत असतील तर बघून घ्या. लोखंडी जिने आहेत, जबरदस्त कंडिशनमध्ये. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. रॅक प्लायमध्ये अवेलेबल आहे, भुशामध्ये अवेलेबल आहे. ए फाटू देऊ नका रे दादा हरी. काउंटरचा माल भरपूर आलेला आहे. लावा ताकद.
पाहतो मी काय म्हणतो, पैसे घाला नाही त्यांची तेव्हा.
2 मिनिटं थांबा.
टीव्याचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पाण्याच्या टाक्या आलेल्या आहेत. कुंडे अवेलेबल आहेत. डी फ्रीज अवेलेबल आहे पेटी पॅकमध्ये.
आम्हाला घ्या व्हिडिओ हो.
2 मिनिटं सांगतो तुम्हाला.
150 रुपये, 600 रुपये बसेल. रिक्षा कोणता रे?
काउंटर आलेले आहेत. लॉकर आहेत, छोटे लॉकर. ओपन प्राईस 1000 रुपये, कमी जास्त होऊन जाईल, निगोशिएबल. 4 बाय 7मध्ये रॅक अवेलेबल आहे. 4 बाय 6मध्ये कम्मे बम. काचाचा माल अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हे फ्रीजर आलेलं आहे. केक फ्रीजर चालू वगैरे टकाटक, जबरदस्त कंडिशनमध्ये फ्रीजर आहे. ओके कंडिशनमध्ये. डेस्क बेंच अवेलेबल आहेत. डेस्क बेंच अवेलेबल आहे. एकवीरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. खुर्च्याचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पूर्ण व्हिडिओ पाहून येणाऱ्याला एक स्पेशल गिफ्ट मिळेल. एक प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर द्या. हे काचावाला मस्त काउंटर आलेलं आहे. प्रोजेक्टरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कपाटाचा माल आलेला आहे भरपूर. लवकर या, लवकर घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स अमानी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच नवीन व्हिडिओ, नवीन काहीतरी घेऊन येऊ. टीव्याचा माल बघून घ्या एकदा. 32 इंची, 43 इंची, 55 इंचीमध्ये अवेलेबल आहे. एक वर्ष पीस टू पीस गॅरंटी आहे. लावा ताकद. पूर्ण पेटी पॅक आहे. पेटी पॅकमध्ये प्रिंटर एकच राहिलेलं आहे सॅमसंगचं, जबरदस्त कंडिशनमध्ये. यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप सगळं चालणारं. लावा ताकद. एकविरा ट्रेडर्समध्ये टाईम दिल्याबद्दल धन्यवाद.